म्हातारपण आनंदात घालवण्यासाठी काही सिक्रेट्स. नंबर 1, तरुणपणात कारभार करण्याची सवय लागलेली असते. हळूहळू सगळे अधिकार सोडून देणे सगळ्यात उत्तम होईल. शांतपणे आणि तटस्थपणे जगायला शिका. नंबर 2, म्हातारे म्हणजे परावलंबी असतात हे मान्य करा. आपण असे तरुण असल्यासारखे जोमानं राहायला जाऊ नका. नंबर 3, सुनांच्या नवऱ्यांना आवडेल तसं सुनांना राहू द्या. तुम्ही सुनांकडून अपेक्षा कोणत्याही ठेवू नका. काळाबरोबर बदलायला शिका. नंबर 4, तुम्ही कोणाला काही समजवण्याच्या भानगडीत पडायचं नाही. काही माणसं मरताना देहदान करतात, मग रुग्णालयात त्यांच्या शरीरावर प्रयोग होतात. असे आपल्या म्हाताऱ्या माणसावरही मरण्याच्या अगोदर कुटुंबाकुटुंबात प्रयोगच सुरू असतात. रुग्णालयातला तो देह तक्रार करतो का? नाही. तशी आपणही कुटुंबात करायची नाही. घरात हक्क गाजवायचा नाही, कर्तेपणा सोडून द्यायचा, कुणालाही उपदेश करायचा नाही. घरातल्यांना आवडेल तितकंच त्यांच्यावर प्रेम करायचं. नंबर 5, घरात कोणी नवीन आला की लगेच त्याच्या पंचायती सुरू करायच्या नाहीत. नंबर 6, कुणाची निंदा करायची नाही. ताटात भाजी धडाची येत नसेल तर आपलंच तोंड म्हातारपणामुळे बेचव झालं आहे असं समजायचं. नंबर 7, निसर्ग म्हाताऱ्यांचे सगळे अवयव खराब करतो, ती शिक्षा नव्हे तर वरदान समजायचं. घरातील न पटणाऱ्या गोष्टी दिसू नयेत म्हणूनच डोळे अंधू होतात असं समजायचं. मग कोणी केलेलं भडक मेकअपही सौम्य दिसू लागतात. नंबर 8, ऐकायला येत नाही तेही बरंच म्हणायचं, नाहीतर आपल्या म्हातारपणाविषयी जे बोललं जातं ते ऐकण्यासारखं नसतंच. नंबर 9, आपला काळ आता गेला. आता ही पिढी आपल्याला बिघडलेली वाटते, पण ती तिच्या जागी बरोबर आहे. पुढची पिढी यापेक्षा आधुनिक असेल. नंबर 10, आपण तरुण असतानाच्या काळात मोबाईल फोन, स्मार्टफोन असते तर आपणही हेच केलं असतं की नाही? अहो, इतकं वय झालं तरी आपण व्हॉट्सॲप, फेसबुक वापरतोच ना. मग ती तरुण पोरं आहेत. काळ घडवतो आणि बिघडवतोही. नंबर 11, मोबाईलने डोळे जातील, डोकं चक्रम होईल, तेव्हा माणसाचा मोबाईलचा नाद आपोआप बंद होईल. नंबर 12, सकाळी सूर्य आभाळात लाली पसरवतो, मावळतानाही तो तक्रार न करता आकाश रंगूनच बुडतो. बस आपली आयुष्याची संध्याकाळ अशीच घालवायची सूर्यासारखी, भोगाची सारी उष्णता पोटात दाबून. नंबर 13, आयुष्यभर नोकरी, करिअर, पैसा याच्या मागे धावणारा पुरुष कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. निवृत्त झाल्यावर त्याच्याकडे वेळच वेळ असतो, पण कुटुंबाला आता त्यांना वेळ द्यायला नसतो. त्यांच्याशिवाय जगण्याची कुटुंबांनाही सवय झालेली असते. त्यामुळे आता मिळालेल्या वेळेचे करायचं काय असा प्रश्न निर्माण होतो आणि मग तो अस्वस्थ होतो. नंबर 14, हातात वेळ असतो तेव्हाच आपल्या जोडीदारासाठी वेळ द्यायला हवा, अन्यथा नंतर आपल्याला वेळ असेल तेव्हा आपल्या जोडीदाराला वेळ नसेल आणि गैरसमज वेळीच दूर झाले तरच आयुष्याची संध्याकाळ सुंदर होत असते. नंबर 15, आपल्या संसाराच्या जोडीदाराला जपा, काळजी घ्या, सुख समाधान द्या. आपल्या त्या जोडीदाराशिवाय आपले जीवन एका वाळवंटासारखं असतं हे लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.